नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, जो काय आमदार पात्रता अपात्रता हा विषय होता तो निकालात निघाला आहे आणि त्यानंतर अपेक्षेप्रमाणेच उबाठा शिवसेनेकडून सभापती किंवा अध्यक्ष विधानसभेचे राहुल नार्वेकर यांच्यावर शिवीगाळीची बरसात सुरू झालेली आहे. त्यात काय काय शब्द वापरले ते नव्याने सांगायला नको. आता ते नवा एक शब्दकोश उबाठा शिवसेनेच्या लोकांनी गेल्या दीड वर्षात तयार केलेला आहे, त्यामुळे त्यात काय अपशब्द वापरले हे वेगळं सांगायला नको. आणि त्या शिवीगाळी चालू राहून दे, त्यांनी कुठलाही परिणाम होत नाही. हे लोक एक विसरतात की खुद्द पंतप्रधान जे भाजपचे सर्वोच्च नेते आज मानले जातात, त्यांनी लोकसभेमध्ये बोलताना एकदा स्पष्टपणे सांगून टाकलं होतं की तुम्ही केलेले हल्ले, केलेली टीका, केलेली शिवीगाळ याचा माझ्यावर कुठलाही परिणाम होत नाही आणि अगदी मारहाण करणार असाल दंडे पडेंगे असं राहुल गांधी म्हणाले होते. त्यावर मोदी काय म्हणाले होते, ठीक आहे, मी आणखीन सहा महिने तयारी करीन, अधिक योगासनं करीन आणि तुम्ही मारलेले दंडे सहन करण्याची ताकद माझ्या पाठीत तयार करीन. मुद्दा इतकाच की या शिवीगाळीचा परिणाम होत नसेल आणि आपण ज्याला हरवायला बघतो तो परत परत जिंकत असेल तर आपलं कुठे चुकतंय हे तपासलं पाहिजे. पण प्रॉब्लेम काही लोकांचा असा असतो की ते आयुष्यात एकच चूक करतात की ते कधीही चुकायचं नाही असं सुरुवातीला ठरवून टाकतात आणि सतत चुका करतात, पण चुकलो कुठे हे शोधत नाहीत, त्यामुळे दुरुस्ती होत नाही आणि परत परत त्याच चुका आणि तप तसंच अपयश त्यांच्या वाट्याला येतं. त्यामध्ये राहुल गांधी आरंभापासून होतेच, पण हळूहळू करत इतर अनेकांनी त्यात उडी घेतली, ज्यापैकी तेलुगू देसमचे चंद्राबाबू नायडू यांचा वारंवार उल्लेख मी करतो, तसेच सुखबीर सिंग बादल अकाली दलाचे आता पाया पडतायत की आम्हाला परत एन डी एमध्ये घ्या वगैरे, हातापाया चालू आहे, धावपळ चालू आहे, कारण आता आपलं अस्तित्व धोक्यात आलं हे त्यांच्या लक्षात आलं. देवेगौडा आधीच आलेले आहेत आणि तशीच काहीशी अवस्था भाजपशी दगाबाजी करून उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाची करून घेतली. अर्थात एकनाथ शिंदे यांच्यासारख्या नेत्याने त्यामध्ये थोडं धाडस केलं आणि बाळासाहेबांची शिवसेना वाचवलेली आहे, जिला आता कायदेशीररित्या शिवसेना म्हणून ओळखलं जातं, कायदेशीर मान्यता पण मिळालेली आहे. अशा परिस्थितीत सभापती किंवा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला आहे त्या निर्णयानंतर एक गोष्ट महत्त्वाची आहे, ज्याची चर्चा झालेली नाही. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर शिवसेना ही निर्विवादपणे विधानसभेत आणि निवडणूक आयोगासमोर एकनाथ शिंदे यांच्या हवाली झाली असेल आणि त्यांच्या गटातच सगळे उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत आमदारसुद्धा गणले जाणार असतील तर मग उद्धव ठाकरे यांचा पक्ष कुठला, या प्रश्नाची खरं तर गेल्या दोन तीन दिवसात म्हणजे दहा जानेवारीनंतर चर्चा व्हायला पाहिजे होती, त्याच्यावर डिबेट व्हायला पाहिजे होतं, त्याच्यात घटनातज्ञ, कायदेतज्ञ, का राजकीय विश्लेषक यांचेसुद्धा सल्ले वेगवेगळ्या वाहिन्यांनी घ्यायला पाहिजे होते. पण दुर्दैवाने बातमी ज्यांना कळत नाही त्यांच्याकडून बातमीवर चर्चा किंवा परिसंवाद अपेक्षित नसतो. आणि म्हणूनच म्हणूनच प्रश्न असा आहे की लवकरच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे इंडी आघाडीमध्ये किंवा मविआ आघाडीमध्ये आपल्यासाठी जागा मिळवून घेतील, पण त्यांच्या वाट्याला येणाऱ्या जागा ते कुठल्या पक्षातर्फे लढवणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जितकी काय माझी समज आहे त्यानुसार या क्षणी विधानसभेच्या अध्यक्षांकडून जो निकाल आलाय त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासाठी कुठलाही पक्ष शिल्लक राहिलेला नाही आणि साहजिकच त्यांच्याकडे निवडणूक चिन्हसुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. अशा परिस्थितीत आगामी लोकसभा निवडणुकीत तेवीस जागा, अठ्ठावीस जागा, बावीस जागा, ज्या काय जागा संजय राऊत लढवू इच्छितात त्या जागा त्या त्या मतदारसंघात कुठल्या चिन्हावर लढवणार याला महत्त्व आहे. आणि त्याचं कारणही लक्षात घ्या, त्याचं कारण लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला उमेदवारी अर्ज भरायला जाता तेव्हा त्याबरोबर एक ए बी फॉर्म द्यावा लागतो आणि ए बी फॉर्म याचा अर्थ असा असतो की जे निवडणूक आयोगाकडे नोंदलेले आणि मान्यता प्राप्त राजकीय पक्ष असतात त्यांच्यासाठी निवडणूक आयोगाने एक ठराविक नवड निवडणूक चिन्ह हे कायमचं राखीव ठेवलेलं असतं. त्यामुळे तुमच्या पक्षातर्फे जो उमेदवार त्या त्या मतदारसंघात अधिकृत म्हणून उभा राहील त्याला ए बी फॉर्म सबमिट करावा लागतो. म्हणजे आपल्या उमेदवारी अर्जाबरोबर हा पक्षाच्या सर्वोच्च नेत्याकडून किंवा त्यांनी अधिकृत केलेल्या व्यक्तीकडून हा ए बी फॉर्म सही केलेला सादर करावा लागतो की अमुक अमुक आमचा असा असा पक्ष आहे, शिवसेना हा आमचा पक्ष आहे आणि धनुष्यबाण ही निशाणी या उमेदवाराला देण्यात यावी या मतदारसंघामध्ये.
आता गंमत अशी आहे की उबाठा सेना किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कंसात असा कुठलाही पक्ष निवडणूक आयोगाकडे नोंदलेला किंवा मान्यता प्राप्त असा पक्ष नाही. अशा वेळेला जर उद्या तेवीस, सव्वीस, अठ्ठावीस किंवा सगळ्या अठ्ठेचाळीस जागा उद्धव ठाकरे यांच्या उर्वरित गटाने लढवायच्या ठरवल्या तरी त्यासाठी आवश्यक असलेलं कुठचंही आरक्षित निवडणूक चिन्ह आत्ता त्यांच्याकडे आहे असं मला वाटत नाही. कारण साधारण दीड वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी अंधेरी पूर्व या ठिकाणचे जे रमेश लटके म्हणून आमदार होते शिवसेनेचे, त्यांचं निधन झालं होतं आणि ती रिकामी जागा भरण्यासाठी जी पोटनिवडणूक झाली होती त्याच्या काही दिवस आधी शिवसेनेत फाटाफूट झाल्यामुळे दोन गटांना तात्पुरती वेगळी वेगळी नावं आणि तात्पुरतं वेगवेगळं चिन्ह देण्यात आलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा गट होता त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव देण्यात आलं होतं आणि मशाल ही निशाणी देण्यात आली होती. त्या पोटनिवडणुकीसाठी किंवा तात्पुरती जोपर्यंत शिवसेना सगळीच्या सगळी कोणाची याचा निवडणूक आयोग निर्णय घेत नाही तोपर्यंत या दोन पक्षांना ही वेगवेगळी नावं आणि चिन्ह देण्यात आली होती. शिंदे गटाला बाळासाहेबांची शिवसेना असं नाव देण्यात आलं होतं आणि ढाल तलवार अशी निशाणी देण्यात आली होती. पण नंतर जेव्हा निवडणूक आयोगासमोर या सगळ्या प्रकरणाची दोन्हीकडचे वकिलांकडून सुनावणी झाली, पुरावे सादर करण्यात आले आणि निवडणूक आयोगाने मला वाटते गेल्या वर्षीच्या मे महिन्यात निर्णय देऊन टाकलाय की शिंदे यांची शिवसेनाच खरी आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांची शिवसेना हे त्यांचं नाव रद्द झालं आणि त्यांना शिवसेना हे अखंड ओरिजिनल नाव देण्यात आलं. आता ओरिजिनल नाव दिलं, त्याचबरोबर धनुष्यबाण ही अधिकृत शिवसेनेची दीर्घकाळ चाललेली जी निशाणी आहे ती पण शिंदे यांच्या गटाला किंवा आता शिवसेना या पक्षाला मिळालेली आहे. पण मुद्दा असा येतो की जर तो विषय निकालात निघालेला असेल तर मग शिवसेना या पक्षामध्ये फाटाफूट नाही, त्यामुळे तो पक्ष ओरिजिनल जसाच्या तसा शिंदेकडे आहे तो खरा ठरला असेल तर मग तात्पुरतं नाव दिलेलं किंवा तात्पुरतं निवडणूक चिन्ह दिलेलं असं शिवसेना उबाठा हा गट आहे आणि मशाल ही त्यांची जी निशाणी आहे ती निवडणूक आयोगाकडे कायमची आरक्षित आहे का मला वाटत नाही. त्यासाठी उद्धव ठाकरे यांना स्वतंत्रपणे मागणी करावी लागेल, तसा अर्ज द्यावा लागेल. त्यांचा पक्ष जो आहे त्या पक्षाची जी काय घटना, संविधान, पक्ष कसा चालवणार, त्याची नियमावली कोणती, त्याचे पदाधिकारी कोण, या सगळ्याची एक नोंदणी करावी लागेल आणि ती नव्याने करावी लागेल. कारण आत्तापर्यंत जो गट म्हणून तात्पुरतं नाव आणि निशाणी दिली होती ती मला वाटत नाही आगामी निवडणुकीत उपयोगी पडेल. कदाचित थोडाफार रदबदली केली तर ते नावसुद्धा किंवा ती निशाणीसुद्धा उद्धव ठाकरे यांना निवडणूक आयोगाकडून दिली जाऊ शकते. पण त्यासाठी प्रयत्न करावे लागतील की बाबा हा आमचा नवा पक्ष आहे. आता गंमत अशी की यावर जो काय विधानसभा निवडणुकीत विधानसभेच्या अध्यक्षांकडून या आमदार अपात्रतेच्या संदर्भात निर्णय आलेला आहे, निकाल आलेला आहे, त्याच्या आधारे जर परत एकदा सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे यांनी धाव घेतली तर परत तो जो त्यांचा सुप्रीम कोर्टामध्ये विषय पडलेला आहे निवडणूक आयोगाच्या वरचा अपिलाचा, तो कायम राहतो आणि तो कायम असेपर्यंत निवडणूक आयोग हा यांना तात्पुरता पक्ष म्हणून मान्यता देईल किंवा देणार नाही. पण एकनाथ शिंदे यांना निवडणूक आयोगाने तो निर्णय दिलेला असल्यामुळे त्यामध्ये सु सुप्रीम कोर्ट तात्पुरता हस्तक्षेप करणार नाही किंवा त्यांनी शिवसेना नाव वापरावं का, धनुष्यबाण निशाणी वापरी वापरावी का, याच्यावर कुठलाही स्थगिती आदेश सुप्रीम कोर्टाकडून आलेला नसल्यामुळे शिंदे यांच्या हातात आत्ता पक्ष आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण ही निवडणुकीची निशाणीसुद्धा आहे. प्रश्न आत्ता आहे तो उद्धव ठाकरे यांच्यासाठी, कारण त्यांचा पक्ष निवडणूक आयोगाने नोंदलेला आहे असं मला वाटत नाही. एक गट म्हणून तात्पुरतं नाव दिलं होतं. आता त्याची परिस्थिती काय आहे हे खुद्द उद्धव ठाकरे पण सांगू शकणार नाहीत, संजय राऊत सांगू शकणार नाहीत आणि त्यांचे महान कायदे सल्लागार अनिल परब पण सांगू शकणार नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या गोतावळ्याला कायद्याच्या तरतुदी आणि कायद्याची चाकोरी कळत असती तर आत्ता जो निवड निवडणूक आयोगामध्ये आणि विधानसभेच्या अध्यक्षांसमोर युक्तिवादानंतर त्यांचा दारुण पराभव झाला तो झाला नसता. कारण आपल्या पक्षाची घटना रजिस्टर केली आहे का, त्यात केलेला बदल जो आहे तो निवडणूक आयोगाला कळवला, पण निवडणूक आयोगाकडून त्याच्यावर मान्यता मिळाल्याची काय शिक्कामोर्तब करून घेतलं का याची साधी चौकशीसुद्धा यांनी केली नव्हती. आणि त्यामुळेच निवडणूक आयोगात असो किंवा विधानसभेच्या अध्यक्षांसमोर असो, उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून सुद्धा दोन्हीकडे मान्यता मिळालेली नाही. सुप्रीम कोर्टात मिळायला सुनावणी होईल तेव्हाची गोष्ट आहे, पण तोपर्यंत आणखीन पन्नास दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकींची नांदी होणार आहे, शंख फु फुंकला जाणार आहे आणि उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात साधारण सत्तर ऐंशी दिवसामध्ये होणार आहे. आणि अशा वेळेला अजूनही उद्धव ठाकरे यांचा नेमका पक्ष कुठला ते ठीक आहे, कंसात बाळासाहेब ठाकरे वगैरे उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहिलं जात असेल किंवा सगळीकडे मशाल निशाणी दाखवली जात असेल, पण ज्या प्रकारे हे सुप्रीम कोर्टातली सु आपला निवडणूक आयोगातली सुनावणी आणि अध्यक्षांसमोरची सुनावणी आणि त्यामध्ये वकिलांकडून उद्धव ठाकरे यांची मांडली गेलेली बाजू लक्षात घेतली तर आपल्या पक्षाचं नेमकं स्वरूप काय आहे, आपल्या पक्षाचं नेमकं नाव काय आहे, आपल्या पक्षाला रजिस्टर केलं आहे का, आपला पक्ष मान्यताप्राप्त आहे का, याचा सुद्धा थांग पत्ता उद्धव ठाकरे गोटातल्या कोणालाही नाही, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच या क्षणी असा प्रश्न आहे की जे काय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, भाजप किंवा एकनाथ शिंदे यांना शिव्या देणं चालू आहे ते चालू राहू द्या, हरकत नाही, ते अजिबात थांबवू नका. रोज सकाळी नऊच्या ऐवजी आठ वाजता सुद्धा पत्रकार परिषद घ्यायला हरकत नाही. पण दरम्यान ज्या काय आणखीन दोन अडीच तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्याची सुद्धा तयारी करणं आवश्यक आहे आणि त्याच्या तयारीमध्ये उमेदवार ठरवणं, आघाडीतल्या जागा मिळवणं यापेक्षाही सगळ्यात प्राधान्याचा विषय असा आहे की तुमच्या पक्षाला नाव असलं पाहिजे, तुमच्या पक्षाची राखीव निशाणी असली पाहिजे आणि तुमच्या पक्षाकडे ए बी फॉर्म देण्याचा अधिकार असला पाहिजे. आणि तो अधिकार तेव्हाच असतो ज्या वेळेला तुमच्या पक्षाला निवडणूक आयोगामध्ये नोंदवलेलं असतं आणि त्याला मान्यतेसकट एक राखीव चिन्ह मिळालेलं असतं. मशाल हे मी परत एकदा सांगतो, हे तात्पुरतं अंधेरी निवडणुकीमुळे, अंधेरीच्या पोटनिवडणुकीमुळे जी परिस्थिती उद्भवली होती त्या काळापुरतं दिलेलं चिन्ह होतं, ते आता आगामी लोकसभेच्या वेळेला चालेल का याची कोणीही हमी देऊ शकत नाही. आणि अनिल देसाई, अनिल परब अशा लोकांनी कितीही गॅरंटी दिली तरी मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी त्यावर विश्वास ठेवायचं कारण नाही. इतके दिवस विश्वास ठेवला आणि निवडणूक आयोगात आणि विधानसभेत अध्यक्षांसमोर झालेल्या सुनावणीमध्ये उबाठा शिवसेना ही संपूर्णपणे तोंडघशी पडली आहे आणि त्याच्यावरून काय शिवसेना उबाठाच्या नेत्यांमध्ये धुसफूस झाली ह्या बातम्या दोन दिवस आलेल्या आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे ही जागा वाटपापेक्षाही जर अख्खी शिवसेना ही आता अधिकृतपणे शिवसेनेची झाली, अख्खी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची झालेली असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं नेमकं नाव काय आणि त्या पक्षाचं अधिकृतरित्या निवडणूक चिन्ह काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यासमोर भलं थोरलं प्रश्नचिन्ह लागले, पण त्याची साधी चर्चा पण होत नाही आहे. आणि गंमत ती असते की उद्या कदाचित जेव्हा तुम्ही उमेदवार जाहीर कराल आणि तो उमेदवार जेव्हा कुठल्या लोकसभेला ठाणा असेल, कल्याण असेल, दक्षिण मुंबई असेल, कुठल्याही मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा किंवा पक्षाचा जो उमेदवार अर्ज भरायला जाईल तिथला निवडणूक अधिकारी आपल्याकडे अधिकृतपणे या पक्षाचं नाव नोंदलेलं आहे का, तो जो अर्ज सादर करतोय तो पक्ष निवडणूक आयोगाकडे नोंदलेला आहे का, मान्यताप्राप्त आहे का, त्याप्रमाणे त्याला कुठलं चिन्ह देता येतं का, याची छाननी हा तो निवडणूक अधिकारी करणार आहे त्या त्या मतदारसंघातला जिथे उमेदवारी अर्ज स्वीकारले जातात. आणि त्याच्या यादीमध्ये निवडणूक आयोगाकडून जी यादी आलेली असेल की हे हे नोंदलेले पक्ष आहेत, हे हे प्रादेशिक पक्ष म्हणून किंवा राष्ट्रीय पक्ष म्हणून यांना मान्यता दिलेली आहे आणि त्यांना एक राखीव चिन्ह, निवडणूक चिन्ह दिलेलं आहे. या यादीमध्ये जर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष आणि त्यांनी पाठवलेला उमेदवार हे बसत नसतील तर मग ऐन उमेदवारी अर्ज भरताना परत एकदा उबाठा शिवसेनेची नको तितकी तारांबळ होईल. उमेदवारी अर्ज भरता येईल पण तो अपक्ष गणला जाऊ शकतो. एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत शिवसेनेला महाराष्ट्रात सुद्धा एक प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता नव्हती. अशा वेळेला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी निवडणूक चिन्ह घेऊन निवडणुका लढवल्या जात होत्या. म्हणजे दत्ता नलावडे असतील ते वेगळ्या चिन्हावर किंवा आणखीन कोण छगन भुजबळ वेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवायचे, कारण त्याला एक प्रादेशिक पक्ष म्हणून सुद्धा शिवसेनेला, अखंड शिवसेनेला मान्यता नव्हती. आत्तापासून जर त्याची खातरजमा उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत त्यांनी सहकाऱ्यांनी निवडणूक आयोगात जाऊन खातरजमा करून घेतली नाही की आपल्या पक्षाचं कायदेशीर स्थान काय आहे, आपण प्रादेशिक पक्ष आहोत, आपण नोंदलेले पक्ष आहोत की आपण मान्यताप्राप्त पक्ष आहोत आणि आपलं चिन्ह कोणतं, याची खातरजमा करून घेतली नाही तर ज्यावेळेला तुम्ही उमेदवार जाहीर कराल आणि ते उमेदवार आपापल्या मतदारसंघाच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करायला जातील तेव्हा परत एकदा तारांबळ होईल. जशी विधानसभेच्या अध्यक्षांसमोर सुनावणी होताना सुनील प्रभू यांची तारांबळ उडालेली होती, त्यांना आठवत नव्हतं आपण व्हीप कधी काढला, त्याची तारीख काय होती, तो दिवस कुठला होता, ती वेळ कुठली होती, आपण कोणाकोणाला प्रत्यक्ष पाठवलं, कोणाला व्हॉट्सॲपवर पाठवलं, कोणाला ईमेलने पाठवलं, याचा थांग पत्ता सुनील प्रभूंना नव्हता. आणि त्याचे दुष्परिणाम राहुल नार्वेकर यांच्यासमोर झालेल्या सुनावणीतून दिसून आलेले आहेत. आणि म्हणून या क्षणी मला असं वाटतं की जी काय शिवीगाळ करतायत त्यांना शिवीगाळ करायला सोडा, पण बाकीचे अनिल देसाई वगैरे सारखे, सुभाष देसाई यासारखे जे खरोखरच जागरूक नेते आहेत उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे, त्यांनी याकडे गंभीरपणे बघावं, खातरजमा करून घ्यावी की या क्षणी आगामी लोकसभेची वेळ येईल तेव्हा आपला पक्ष नोंदणी प्राप्त आहे की नाही, मान्यता प्राप्त आहे की नाही आणि आपल्याकडे खरोखरच मशाल चिन्ह आगामी लोकसभेत वापरता येणार आहे का हे तपासून घेतलं पाहिजे. कारण या दोनही सुनावण्यांमध्ये जो हलगर्जीपणा दिसून आला आणि त्यातून आत्ता धुसफूस झाली आहे ती प्रत्यक्ष निवडणूक काळात झाली तर लोकसभेच्या निवडणुकीतूनच मतदान होण्यापूर्वी आणि अर्ज भरण्यापूर्वी उबाठा शिवसेना हा पक्ष ऐन निवडणुकीत बाद होऊ शकतो, पक्ष म्हणून बाद होऊ शकतो, बाकी अपक्ष म्हणून त्यांच्या पक्षातर्फे कोणी निवडणूक लढवू शकतो, जसं एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी लढवलं जात होतं. असो मित्रांनो, मुद्दा इतकाच आहे की शिवसेना एकनाथ शिंदेंची खरी असेल तर मग उद्धव ठाकरे यांचा पक्ष नेमका कुठला? विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.